नमस्कार, मी राजश्री. आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची लेटेस्ट बातमी. शेतकऱ्याच्या पांढऱ्या सोन्याला भाव कधी मिळणार? यावर्षी कापसाला 10,000 भाव मिळणार का? महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्हा मोठ्या प्रमाणात कापूस लागवडीमुळे पांढरे सोने जिल्हा म्हणून ओळखला जातो. यंदा नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने कपाशी पिकाचे नुकसान झाले आहे. कापसासाठी किमान आधारभूत किंमत 7,020 रुपये प्रति क्विंटल आहे. मात्र व्यापारी शेतकऱ्यांकडून केवळ 6,300 ते 6,500 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस खरेदी करत आहेत. फारच कमी कापूस प्रक्रिया युनिट सुरू झाले आहेत. नाफेड, CCI या सरकारी यंत्रणांनीही जिल्ह्यात कापूस खरेदी सुरू केलेली नाही. परिणामी सुमारे 75% कापूस उत्पादित झालेला विक्री न झालेला अजूनही शेतकऱ्यांकडे पडून आहे. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. काही पिकांचे नुकसान झाले तर शेतीमालाचे भावही घसरले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात 40 लाख हेक्टरवर कापसाचे पीक होते. यापूर्वी खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले होते. नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसाने पुन्हा अडचणी निर्माण केल्या असताना उर्वरित कापूस पिकाची काढणी सुरू होती. पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे कापसाचे दर प्रति क्विंटल 1,000 ते 1,500 रुपयांनी घसरले आहेत. गतवर्षी 12,000 रुपये प्रति क्विंटल दराने कापसाची खरेदी झाली होती, तर यंदा व्यापारी केवळ 6,500 रुपये प्रति क्विंटलने खरेदी करत आहेत. सरकारी यंत्रणांनी तातडीने MSPनुसार खरेदी सुरू करावी, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे कापसाला चांगला दर मिळण्यास मदत होईल. पावसाच्या नुकसानीबरोबरच कापूस पिकांवर लाल बोंडअळी आणि राखाडी बुरशी या किडींचाही प्रादुर्भाव झाला आहे. खर्च भरून निघत नसल्याने कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आहेत. सरकारने तातडीने आर्थिक मदत द्यावी, अशी त्यांची मागणी आहे. यंदा कापसाला किमान 10,000 रुपये प्रति क्विंटल दर देण्याचीही मागणी आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.